नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMF International Monetary Fund या घटकावर आधारित संपूर्ण माहिती पाहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा video BCom, BBA, MCom, MBA, CA, CS, SET, NET तयारी करणारे विद्यार्थी व त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMF या घटकावर संपूर्ण माहिती. बघा विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे आपण ज्याला IMF असं म्हणतो आणि त्याचं फुल फॉर्म आहे, IMFचं फुल फॉर्म लक्षात ठेवा, IMFचं full form International Monetary Fund. यावर तुम्हाला पेपरला प्रश्न येऊ शकतो. IMF म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. स्थापना 27 डिसेंबर 1945 या रोजी झाली. प्रत्यक्षात कार्य सुरू 1 मार्च 1947. हे पण लक्षात ठेवा. स्थापना वर्ष 27 डिसेंबर 1945 आणि प्रत्यक्षात कार्याची सुरुवात 1 मार्च 1947. मुख्यालय वॉशिंग्टन DC America या ठिकाणी आहे आणि एकूण सदस्य देश 190. कधीपर्यंत? 2025 पर्यंत IMF मध्ये एकूण 190 देश हे सदस्य देश आहेत. लक्षात ठेवा, हा आकडा परीक्षे दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आकडा आहे. त्यानंतर पुढे बघा, IMF ही संस्था आंतरराष्ट्रीय नाणेव्यवहार व अर्थव्यवस्था स्थिर ठेवण्यासाठी स्थापन करण्यात आली आहे. बघा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी याचं महत्त्वाचं उद्दिष्ट काय आहे? आंतरराष्ट्रीय नाणेव्यवहार व अर्थव्यवस्था स्थिर ठेवण्यासाठी या संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, IMF ची काही उद्दिष्ट बघूयात. जागतिक पातळीवर आर्थिक स्थैर्य राखणे, आंतरराष्ट्रीय नाणेव्यवहार सुलभ करणे, विनिमय दर स्थिर ठेवणे, सदस्य देशांना आर्थिक मदत पुरवणे, आंतरराष्ट्रीय व्यापाराचा विकास करणे, आर्थिक सहकार्य आणि सल्लामसलत प्रोत्साहित करणे, तर अशा प्रकारच्या महत्त्वाच्या उद्दिष्टासाठी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी याची स्थापना करण्यात आली आहे. संपूर्ण जगामध्ये आर्थिक स्थैर्य राखणे हे एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय जे काही नाणे व्यवहार आहे त्यात सुलभता आणणे हे देखील महत्त्वाचं उद्दिष्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर विनिमय दर जो एक्सचेंज रेट आहे तो स्थिर ठेवण्याचं काम देखील या आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या मार्फत केले जाते. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर पुढे पाहूयात IMF ची काही कार्य बघा. आर्थिक मदत, संकटग्रस्त देशांना कर्ज व आर्थिक सहाय्य देणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या देशामध्ये आर्थिक अडचणी सुरू आहेत, ज्या देशामध्ये काहीतरी समजा भूकंप आलाय खूप मोठा किंवा महामारी आली, कोविड सारखी काहीतरी महामारी आली असेल किंवा समजा युद्ध सुरू असेल, दंगल झाला असेल, बॉम्बस्फोट झाला असेल, अशा कारणामुळं जर संबंधित देश संकटामध्ये असेल तर त्यावेळी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या मार्फत आर्थिक मदत केली जाते. तर हे एक महत्त्वाचं कार्य आपल्याला सांगता येईल. त्यानंतर धोरण मार्गदर्शन, सदस्य देशांना आर्थिक धोरणावर सल्ला देणे. नियंत्रण बघा, सदस्य देशांच्या आर्थिक स्थितीचे परीक्षण करणे, म्हणजे कुठलीही सदस्य देश हे संकटामध्ये सापडू नये, आर्थिक संकटामध्ये सापडू नये, त्यासाठी त्यांना सतत मार्गदर्शन करणे व त्याचबरोबर त्या देशावर नियंत्रण ठेवणे हे देखील कार्य IMF या ठिकाणी करते. त्याचबरोबर बघा पुढं संशोधन, जागतिक आर्थिक अहवाल तयार करणे आणि नाणे विनिमय स्थैर्य राखणे अशा प्रकारचे महत्त्वाचे कार्य आपल्याला IMF ची या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यानंतर पुढे बघा IMF ची रचना, स्ट्रक्चर बघा कसं आहे. गव्हर्नर्स मंडळ, बोर्ड ऑफ गव्हर्नर्स, सर्वोच्च निर्णय घेणारी ही संस्था आहे. त्यानंतर एक्झिक्युटिव्ह बोर्ड आहे, कार्यकारी मंडळ, त्याच्यामध्ये दैनंदिन कामकाज पाहणारी हे मंडळ आहे आणि व्यवस्थापकीय संचालक आहे. त्यामध्ये IMF चे प्रमुख अधिकारी असतात आणि विभाग कोण, संशोधन विभाग, वित्त विभाग, अर्थसहाय्य विभाग असे वेगवेगळ्या प्रकारचे विभाग आपल्याला IMF मध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा, महत्वाची माहिती आहे या ठिकाणी.
IMF ची निधी व्यवस्था कशी आहे बघा. सदस्य देश IMF मध्ये ठराविक रक्कम कोटा स्वरूपात जमा करतात. बघा मित्रांनो, हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. सदस्य देश जेवढे काही मेंबर्स आहेत ते सर्व देश IMF मध्ये काय करतात, आपले काही रक्कम त्या ठिकाणी कोटाच्या स्वरूपामध्ये ठेवतात. या कोटावर आधारित देशाचे मतदान अधिकार आणि कर्ज मर्यादा ठरतात. बघा, आपण जेवढी रक्कम त्या ठिकाणी गुंतवणार आहे त्या स्वरूपात आपल्याला मतदान करण्याचा हक्क मिळणार आहे, आपल्याला अधिकार तेवढे मिळणार आहेत आणि कर्ज देखील आपल्याला त्या कोटाच्या माध्यमातून मिळणार आहे. मोठ्या अर्थव्यवस्थांच्या देशाचा, उदाहरणार्थ अमेरिका, जपान, चीन हे कोटा जास्त असतो. म्हणजे जे काही मोठे देश आहेत अमेरिका, जपान, चीन अशा देशांचा कोटा त्या IMF मध्ये जास्त आहे. त्यानंतर पुढे पहा, IMF आणि भारत यांचा संबंध कसा आहे बघा. भारत हा IMF चा स्थापक सदस्य देश आहे. म्हणजे ज्यावेळी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी यांची स्थापना झाली तेव्हापासून भारत हा देश सदस्य देश आहे. म्हणजे 1945 पासून, 1945ला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना झाली तेव्हापासून भारत हा देश आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा संस्थापक देश, सॉरी, सदस्य देश आहे. भारताने IMF कडून अनेक वेळा आर्थिक मदत घेतली आहे. IMF ने भारताला अर्थसंकटाच्या काळामध्ये ज्या ज्यावेळी आर्थिक मंदी आली किंवा अर्थव्यवस्था आपली ढासळली त्यावेळी आपल्याला IMFच्या माध्यमातून भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये मोलाचे मार्गदर्शन मिळाले. त्याचबरोबर 1991 जेव्हा आपण नवीन धोरण लागू केला होता त्यावेळी देखील आपल्याला IMF कडून भरपूर अशी मदत मिळालेली आहे. आर्थिक संकट यापासून वाचवण्याचं काम IMF ने आपल्या देशाला दिलेली आहे. भारत IMFच्या धोरणा निर्मितीतील सक्रिय अशी भूमिका बजावतो. म्हणजे कोणतेही निर्णय असतील तर त्यासाठी सक्रिय अशी भूमिका भारत हा देश बजावत असते. IMFचे काही यश बघा. जागतिक अर्थव्यवस्थेत स्थैर्य निर्माण केले, संकटग्रस्त देशांना आर्थिक मदत पुरवली, चलनविषयक धोरणात सुधारणा घडवून आणली, सदस्य देशामध्ये आर्थिक सहकार्य वाढवले, जागतिक अर्थव्यवस्थेचे निरीक्षण आणि विश्लेषण केले. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने IMF ही जी संस्था आहे आज यशस्वीरित्या काम करत आहे. अनेक सदस्य देश त्यामध्ये दिवसेंदिवस वाढत आहेत आणि अशा पद्धतीनं IMF ही संस्था यशस्वीरित्या आज कामकाज पाहत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये IMF याबद्दल संपूर्ण माहिती बघितली. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर अशा प्रकारच्या पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला कोणत्या घटकावर व्हिडिओ पाहण्यासाठी आवडेल ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपलं My Commerce Lab या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तिथेही तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून सर्व अपडेट, नोटिफिकेशन, सिलेबस, जाहिराती, नोकर भरती, रिझल्ट अशा सर्व अपडेट आपल्याला My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही तिथेही जॉईन व्हा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांना मनापासून धन्यवाद.